काल व्हिडिओ टाकला आणि सगळ्यांच्या मनात प्रश्न हेच होतं की जयश्रीचं रिपोर्ट काय आलेलं आहे. आणि फौजी साहेबांना ह्या रिपोर्टमधलं सर्व कळतं, पण मला सांगत नव्हते, माझ्यावर रागवत होते. मग मला डॉक्टरांकडे जावं लागणार ना, डॉक्टरांनी जे पाठवले त्यांच्याकडं जाऊनच मला कळणार. आणि काही गोष्टी अशा असतात, डॉक्टर पण लपवतात, ठीक आहे, आपल्याकडून, मरीजकडून. तर मी रिपोर्ट दाखवला आणि पूर्ण रिपोर्टची माहिती घेतली आणि परत रिपोर्ट घेऊन आले. आणि रिपोर्ट बघा.
तर चला, नमस्कार, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. सर्वजण तुम्ही सुखी आनंदी राहीत, माझी देवाला प्रार्थना असणार आहे. तर आज तुम्हाला माझ्या रिपोर्टबद्दल सांगते. आणि मला इथून तुम्हाला माहीतच आहे, बेस हॉस्पिटलमध्ये रेफर केलं होतं आणि इथं माझी ट्रीटमेंट झालेली आहे. तीन वेळा ब्लड टेस्ट झालेले, दोन युरिन टेस्ट इथंच झालेले माझे. आणि होमोग्लोबिन माझे खूप कमी होते आणि मागच्या 2-3 महिन्यात केलं होतं तेव्हा पण तेच होतं, आता पण तेच होतं. सास फुलते माझे बोलताना. आणि तुम्हाला सगळं एक एक सांगते. हे फाईल मी ओपन करते, कारण माझे हे फाईल नुसत्या तिकडचं बेस हॉस्पिटलचं 2-3 दिवसाचा रिपोर्ट आहे. माझे दोन एक्सरे झालेले आहेत, दोन अल्ट्रासाऊंड झालेले आहेत, ब्लड ब्लड टेस्ट दोन झालेत, युरिन टेस्ट तिथं एक झालेला आहे बेसमध्ये. आणि इथं बाकीचं तुम्हाला सांगितलं ह्याच्या आधी एवढे झाले. तर हे फक्त तिथले रिपोर्ट आहेत. आणि फौजी साहेब मला रस्त्यावरच सोडून आले. हे रिपोर्ट बघितल्यानंतर एक्सरे तिथं भेटलं. एक्सरेच्या जागेवर एक्सरे तुम्हाला माहीत झालं, तिथं घेतलं. माझी ना ती हेच भेटत नव्हती युरिन टेस्ट. मग इथल्या परच्या गेलेले का नाही, ती युरिन टेस्टचं त्यांनी काय केलं होतं, ह्याच्यात ठेवलं होतं काउंटरवर. मग तिथून आम्ही गेलो, तिथं घेतलं. कुठं? काउंटरवर मुलगी बसली होती, तर तिच्याकडून घेतलं. सगळे रिपोर्ट आलेले आहेत, तुम्हाला दाखवते. दोन एक्सरे झालेले आहेत माझे. हा एक्सरा आहे माझा एक्सरा आणि त्याच्यानंतर हे रिपोर्ट आहे. मी लांब लांबचे डॉक्युमेंट असतात, त्यामुळे ना माझ्या नावाचे आहेत, मी लांबनं दाखवते. आणि काही आपल्यासारखं नॉर्मल हॉस्पिटल नाही आमचं. ह्याच्यावर सिग्नेचर वगैरे हे सगळं बघू शकता तुम्ही. हे माझं आहे एक्सरा. ओके, माझा एक्सरा काढलेला. हे बघा, एक्सरा आहे माझा. हा एक्सरेचा रिपोर्ट आहे आणि ही पर्ची आहे. एक्सरेचा रिपोर्ट तो झाला. खूप काय झालेलं आहे. चला, मी खोलून खोलून दाखवते फटाफट. हे पण आहे रिपोर्ट, हे पण आहे. दोन अल्ट्रासाऊंड झाले, दोन. हां, हे बघा. आता चला, मी उचलते दोन्हीला, कारण पर्च्या ह्या इथल्याच आहेत, म्हणजे बेसचं काढलेलं, बाकीचं इथंच आहे सगळं. आणि चला, हे बघ, अहो, हे आहे माझा दुसरा एक्सरा. हे ठेवते, एक्सरा म्हणते. हे आहेत माझे युरिन टेस्ट, ब्लड टेस्ट, हे जे रिपोर्ट आहेत हे.
हे का, हे आहेत माझे ब्लड आणि युरिन टेस्टचं हे आहे. आणि तुम्हाला सांगते ह्यांचं परिणाम काय आहे. आणि मला हे बघा, ह्या रिपोर्टमध्ये सर्व आहे माझं. आणि हे माझं दोन अल्ट्रासाऊंड आहेत माझे. दोन अल्ट्रासाऊंडमध्ये काय झालेलं आहे हे बघा, तुम्हाला वाटत हे दोन आहेत ना, हे दोन माझे कशाचे आहेत आणि हे कशाचं आहे मी सांगते, त्याच्या आधी तुम्हाला दाखवते. हे बघा, एक अल्ट्रासाऊंडची ही कॉपी, दुसऱ्या अल्ट्रासाऊंडची ही कॉपी. मला वाटलं एकच आहे म्हणून मी एक जाऊन झोपली, एक तिथं बनवून. मग डॉक्टरांनी उठवलं त्या बेडवरनंच, म्हटलं मॅडम आपके दो एक्स ये है अल्ट्रासाउंड दो है, आप दुसरी वाली भी पर्ची लेके आ जाना. ओके, मग तिथनं गेली, फौजी साहेब बाहेर होते, म्हटलं पंडित आपले दोन अल्ट्रासाऊंड आहेत, त्या माणसाला सांगा काउंटरवर. मग त्या फौजी भावना सांगितल्यानंतर त्यानं दुसरी दिली वाचून पर्ची, पहिलं वाचलं नसेल का, मग परत जाऊन माझे दोन अल्ट्रासाऊंड झाले. ओके, तर एका अल्ट्रासाऊंडमध्ये माझं बघा हे कशाचं आहे, हे अल्ट्रासाऊंड आहे माझ्या ओटीच्या पोटाचं आहे, ओटीच्या पोटाचं. आणि हे माझ्या दोन्ही किडनीच्या हे अल्ट्रासाऊंड आहेत, दोन्ही किडन्या माझ्या, ह्या दोन्ही किडन्यांचं अल्ट्रासाऊंड आहे आणि ओटीच्या पोटाचं अल्ट्रासाऊंड आहे. आणि हे सगळे रिपोर्ट माझे फक्त आणि फक्त ह्याचे आहेत, फक्त आणि फक्त ह्याचे आहेत. कुठले बेसचे, खाली पण पडली पर्ची अजून पण. हे सगळे माझे का नाही अल्ट्रास, हे सगळे खूप सारे आहेत. तर ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का तुम्हाला सांगते. पडलं पडलं फाईलमध्ये ठेवते, हे फौजी साहेबांनी ठेवलं आहे, मला खूप गरजेचं आहे, माझं ट्रीटमेंट चालू आहे, मला परत इथं कशी आली आणि इथून मला कसं सोडलं हे सांगते. तर का नाही मला हे का नाही हे फौजी साहेबांनी हे केलेलं आहे, वाचलं तिथं कुठं जिथं आम्ही केलं. प्रत्येक फौजी साहेबांना माझ्या फौजी साहेबांना प्रत्येक रिपोर्ट कळतो. मग ते लगेच वाचले, त्यांचं मनच थांबव, म्हणजे मी नॉर्मल जे असेल ते असेल, आपण पापं केली नाही, त्यांच्या पापाची फळं आपण फेडतोय. कारण रात्रंदिवस झोपायला झालोय, माझं दागिने माझ्या मुलांच्या खुशा घेतल्यात त्यांनी हरामखोरांनी. त्यामुळे ना मी तिथं जाऊन सोलापूरला गेल्यावर खूप टेन्शन घेतलं माझ्या नवऱ्याबद्दल. आणि दलिंद्री 1.5 फुटी त्याचा नवरा टाकल्या, त्या बायका बिना नवऱ्याच्या सगळ्या आहेत ना काळ्या जादू टोनावाले आहेत, नुसतं त्या एका माणसाला गडी माणूस कोण आहे तो एका टाकल्याला घेऊन फिरत असते त्या सर्व. हां, सगळे काळे जादू, मला अंधश्रद्धा, आम्ही विश्वास ठेवत नाही, कुठं जायचं तिथं जावा, जी सत्य गोष्ट कधी लपत नसतं, वेळ लागल पण सत्य सत्यच असतं, खोटं खोटंच असतं, चोर चोरच असतो. ठीक आहे, तर प्रत्येक अल्ट्रासाऊंड, प्रत्येक एक्सरे सगळं रिपोर्ट बघितलं तर प्रत्येक वाचत होते. परत लास्ट राहिला ह्यो, हे राहिल्यानंतर हे पाहिलं, मग सोनूचे पप्पा म्हणायला लागले तुझं तू बघ, तुला किती वेळ म्हटलं जेवत नाहीस काय नाही. ब्लड टेस्ट परत बघितलं, माझे जे ब्लड टेस्ट आहे इथं जे केलं होतं त्याच्यापेक्षा माझ्या पॉईंट पण तिथं घसारलं. एका दिवसातच मग परत माझं खाली गेलं रक्ताचं पॉईंट, होमोग्लोबिन माझं कमी झालं.
वाढणच झालं आहे 6 महिन्यापासून का नाही, खास घसरत खाली चाललं आहे. तर का नाही होमोग्लोबिन म्हणजे आपण आपलं रक्त असतं तर रक्ताला लाल करण्याचं होत असतं ना लाल, मग तेच माझं कमी होतं आहे, तेच वाढायला झालं आहे. त्यामुळे ना माझे सगळे टेस्ट झाले आणि परत माझे डॉक्टरांनी तिथून सगळे रिपोर्ट असे का डॉक्टर ती आपल्याला तिथून रेफर करतात ना, आपण तिथं जाऊन फक्त करून घेऊन करायचं असतं. मग ते रिपोर्ट देतात, कुठंही दाखवायचं नाही. आणि ते हे बेस हॉस्पिटल मोठं आहे, पण इथून गेलेलो आहे ना आपण, त्यामुळे ती सगळे रिपोर्ट घेऊन आपल्याला इथंच यावं लागतं. मग नाही तिथपर्यंत ठीक होतं. मग सगळे रिपोर्ट बघितल्यानंतर एकसारखे एक बडकर एक चांगलेच यायला लागले माझे रिपोर्ट, म्हणून घाबरले फौजी साहेब. आणि मला म्हणले, तू कधीच माझं ऐकत नाही, जाऊ दे, आपलं आपण कुणाचं वाईट केलं नाही, तुला म्हटलं तरी तू ऐकत नाहीस, एक तर आई वडिलांचं असं झालंय, परत तू ऐकत नाहीस म्हणून तुझं तसं. मग का नाही रागा रागानं तिथून मी घाबरून व्हिडिओज नाही बनवला पुढचा. आणि जसं की तिथून बिना बोलता, जसं की ते मला ओळखत नाही, मी त्यांना ओळखत नाही, तसं त्या गतीनं आम्ही का नाही इथपर्यंत आलो. कुठं ह्या गेटवर आल्यानंतर घरी असतो 11 वाजल्या होत्या. सोनू फक्त उठला होता. आम्ही गाय तशी झोपलेली, त्याला जेवण नाही, सोनूला टिफिन नाही, गाईला काहीच नाही, म्हणून त्यांना ती टेन्शन, मला टेन्शन, आणि त्या रिपोर्टची पण त्यांना टेन्शन, मला पण टेन्शन. आणि परत त्यांनी काय सांगितलं, तू इथून आता जा आणि मी माझं मी जातो, तू दाखवून ये, नाहीतर काही कर, असं म्हणून रागा रागानं आले. मी पण बोलले नाही, मी दाखवते नाहीतर नाही, मी असं म्हणजे आतून तुटलेली, मला रडाय पण येत होतं. मग का नाही ह्यांना सांगितलं तुम्ही जावा. मी म्हणलं ठीक आहे. मला म्हणले गरज पडली तर, लास्टला म्हणते गरज पडली तर मला कॉल कर. मी एक नाही दोन नाही गेटमध्ये एंट्री करून माझी मी गेली, ही निघून आले. आणि तिथं जाऊन मी मॅडमला भेटली. मॅडम बोलली रिपोर्ट बघितलं. परत तिथं पण वेट करावं लागतं, आपल्यासारखे हजारो मरीज असतात, त्यांना पण बघावं लागतं इथं पण. मग तिथं पण पर्ची बनवावी लागते. पर्ची बनवली आणि गेली मी आणि जाऊन डॉक्टरला दाखवलं मॅडमला. ते मॅडम म्हणली की सगळं बघितलं, तो आप कुछ नहीं खाते क्या? मी म्हणलं मला चक्कर, थकान, सांस फुलते म्हणलं. ती म्हणली यही हो रहा है, होमोग्लोबिन को वजह से हो रहा है, आप होमोग्लोबिन बहुत कम है, इसकी वजह से हो रहा है, आप कुछ खाया करो, खाते नहीं हो क्या? मी म्हटलं खाते. म्हटलं ती म्हटली मागच्या रिपोर्ट 2 दिवसापूर्वीचा रिपोर्ट तुझा त्याच्यापेक्षा आता काढलेला रिपोर्ट खाली घसरत झाला आहे, परत तू याला जा बेसमध्ये OPDमध्ये दाखव पहिल्यांदा. मी म्हटलं मॅडम आता आली आहे, माझा मुलगा असा, मुलगी परत मोठी मुलगी. तर म्हटली 15 दिन की दवाई देती हूँ आणि 15 दिवसाच्या नंतर जर असं काय असलं तर तुला रेफर करायला लागेल बेसमध्ये. ठीक म्हणलं, गोळी घेतली कसं तरी. फौजींचा साहेबांचा तरी फोन आला मला की काय चाललंय गं काय नाही.
काय म्हणते रागात. मी म्हटलं काय नाही, ठेवा. तर म्हटलं काय झालं? मी म्हटलं काय नाही, मॅडमशी बोलले असं म्हटलं, गोळ्या घेतल्यात, येते मी. आप तरी हळूहळू आली. मग येस तर गायूचं केस अशी धुतलेली, आंघोळ घातलेली त्यांनी. मग त्यांना जायचं पण होतं ऑफिसला शनिवारी. तर खूप सारं असं काय आहे, फक्त आणि फक्त दलिंद्र्याबद्दल. कधी म्हटलं ना तुम्ही कितीही करा, आपलं जी झालंय ना, आपण म्हणतो नाही ती नको विचार करायला, त्या गोष्टी येतच राहते. पण आमचा आता तळतळात जीवन निघतोय ना, ह्याच्याबद्दल ह्यांचा परिवार सुखीने राहील का? ह्याचा परिवार ह्यो तर मला असं शिवीगाळ असं बोलायला या लागलंय ना, पण काय करू शकतं, काय करू शकते, बोलू शकते इथून चाललंय कोर्टात, तुला दाखवते, तुला सोडणार तरी असं थोडी आहे. तू एखाद्याचा फुकटचं खातोय रे हरामी, तर तुला टकल्या, तुला तळतळा कशी र, तुला तुला कसं तुझ्या पोटात असं होत नाही की बाबा मी चुकीचं केलंय, तुला कसं र किती गोड बोलून काय केलंस रे, पोटात सुरा मारला. दुश्मन बाहेरचे करते, चोर पण काय म्हणतो, चार घर सोडून चोरी करावी कळतंय म्हणून, आणि तू तर तिथं खाल्लंस, तिथं छेद करून गेला थाटीत. हा किती नालायक आहे तुझी, म्हणून का नाही तुमची फळं भरतेत. तुझ्या बायकोचं असं आहे की ती व्यवस्थित, ती जगून पण असून पण नसल्यासारखी बाई आहे तुझी बायको. तुझं देवाने टकलं केलंय, तुला पण बघ, तुला पण मुली दोन आहेत, एक मुलगा आहे ना, त्याच्यातून तुला अशी अवस्था होणार आहे तुझी. तुला आम समोर इथंच आहे, हां तू बघणारच आहेस आणि तुझं आमचं तुझं बघणारच आहे. तुला का नाही असा देव दिल ना, देवाची लाटी ती म्हणत नाहीत का, हळून टाईम लागल तुला, टाईम वेळ लागल, पण तुझ्या अशी अवस्था होणार आहे, खूप अवस्था बेकार होणार आहे, खूप. तू असूनही नसल्यासारखं होणार आहे, तू बघ. हरामखोरा. हे सगळं माहीत आहे ना, माझ्या आईबाबांनी जेव्हा <clears throat> court कचेरी चालली होती, हा दलिंद्र्या टकल्याबद्दल चाललेली, पण आजपर्यंत माझं असं रिपोर्ट कधीच आलं नव्हतं. त्यावेळी मी डिप्रेशनमध्ये गेले, डिप्रेशनच्या गोळी चालू, पण असं रिपोर्ट कधीच नाही आलं. कधी माझं ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट असं कधीच झालं नाही, पण माहीतच नव्हतं तरी पण गेलं नाही. पण ह्यो दलिंद्रियानं असं केल्यापासून का नाही माझे असे रिपोर्ट, कारण का कष्टाचं ह्यांनी मला माहीत होतं माझ्या आईबापांनी घेतलं असेल तरी आज न उद्या देतील, पण ह्यो दलिंद्रा कसा आहे नालायक बोडाचा नीच. कारण बायका बायकाचं काय, त्याला ना इज्जत ना काय, मागं बघितलं तर कोण नाही काय नाही, असंच आज त्या त्या बाईचं घर खरम म्हणजे त्याचा नवरा, उद्या त्याचा नवरा, असा टीम घेऊन फिरणारा हा माणूस. मग ह्या लोकांचा काय घेऊन बसलंय? हां, इकून बिकून बंगला बांधशील तू, काही बांध, काय फरक पडत नाही. पुढं बघ तुझी अवस्था, आणि ती बंगला विकूनच परत द्यावं लागणार आहे. तू बंगला, अरे तू म्हणतोस ना 300 रुपये कुठनं आलं रे एवढं पैसे, निर्लज्ज निर्दय, तुला लाज वाटू दे नालायका.
एखाद्याच्या जीवावर तू लय गडी माणूस आहेस ना, पुरुष आहेस ना, तू म्हणतोस ना लय तुझ्यात ही आहे, मग दाखव ना तू तुझ्यातली मर्दानगी दाखव, स्वतःचा कष्टाने घे. नालायक निर्दय, अरे कधी खुश राहणार नाही रे जीवनात, तुला आन असूनही आन जाणार नाही, अशी अवस्था होणार आहे. पाणी पाणी जेवण जेवण करून जायची तुझी बायकून तू, तुझ्या त्या बहिणी, तुझ्या तू नातेवाईक बायका बायकाच आहे ना, दुसरं कोण आहे. तर चला, तुमच्या आशीर्वादाने मी आहे, आहेच म्हणायचं आता. आणि मला काही नाही, हे ह्या झिंग्यासारख्याला मी तर टकल्यासारख्या टकलाच फोडायचा तिचा. चला.